ही कथा आहे विकासाच्या गप्पा मारणाऱ्या महाराष्ट्राची. ही गोष्ट आहे डिजिटल इंडियामध्ये बैलगाडीतून दवाखान्याचा रस्ता शोधणाऱ्या एका वृद्ध आईची. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातून समोर आलेलं हे भयान वास्तव, जे प्रशासनाच्या डोळ्यांवरची झापड काढायला पुरेसे. गेले काही दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील बोरी नदीनं रौद्ररूप धारण केलं आहे. नदीकाठच्या गावांचा संपर्क तुटला आहे. पण या पुराच्या पाण्याने फक्त रस्तेच नाही, तर माणुसकी आणि प्रशासकीय व्यवस्थेतील पोकळीही उघड केली आहे. आम्ही बोलत आहोत अक्कलकोटच्या आंदेवाडी जहागीर गावाबद्दल. गावात एक वृद्ध महिला आजारी पडली. तिला तातडीने दवाखान्यात नेणं गरजेचं होतं, पण गावातपर्यंत रुग्णवाहिका पोहोचू शकली नाही, कारण रस्ता नव्हता. मग काय करणार? वेळ वाया घालवता येणार नव्हता. या संकटकाळात गावकरीच धावून आले. त्यांनी त्या वृद्ध मातेला बैलगाडीत बसवलं आणि पुराच्या पाण्यातून वाट काढत तिला दुसऱ्या किनाऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतला, जिथे रुग्णवाहिका थांबली होती. हा प्रवास फक्त काही मीटरचा नव्हता, तो होता जीवघेणा. बैलगाडी पाण्यातून मार्ग काढत असताना प्रत्येक क्षण जीवावर बेतत होता. पण विकासाच्या गर्जना करणाऱ्या प्रशासनापर्यंत पोहोचू न शकलेल्या त्या रुग्णवाहिकेला अखेर बैलांनीच दवाखान्याचा रस्ता दाखवला. आज ही बैलगाडी फक्त एका वृद्ध मातेला घेऊन जात नाहीये. ही बैलगाडी आपल्या लोकशाही व्यवस्थेला, आपल्या प्रशासनाला प्रश्न विचारत आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षांनंतरही आम्हाला साधी रुग्णवाहिका गावात का पोहोचवता येत नाही? प्रत्येक वर्षी पूर येतो, तरीही या पुलांवर आणि रस्त्यांवर उपाययोजना का केल्या जात नाहीत? फक्त संकटाच्या काळातच आमची आठवण होते का? सोलापूरच्या पालकमंत्र्यांपासून जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत आणि स्थानिक आमदारांपर्यंत ही बैलगाडी तुमच्या सगळ्यांना एकच प्रश्न विचारत आहे. आम्ही कधीपर्यंत असा जीवघेणा प्रवास करणार आहोत? आणि तुमच्या जाहिरातींमधील विकास आमच्या गावात कधी पोहोचणार?